नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आमची झाली सकाळ सुरुवात, पण आणखीन लोटून झाडून बाकी आहे. घ्यायचा लोटून झाडून वाटत नाही. आणि ह्यांची मस्ती चालू आहे, दोघांची भांडणं चालू आहे सकाळ सकाळ. सकाळ सकाळ कोणाची असते ती का भांडणं? असते त्या कोणाची भांडणं?
इकडे
भांडणं चालू आहे ती.
ते इकडे तो इकडे ते त्या हुकलं इकडे.
तर घरची झाली कामं हे आवरून आम्ही आलोय खाली. खाल्ल्या भागात आलोय आज, कारण इथं तसं तर नाशिक मारलंय तसं आलोच नाही आत्तापर्यंत. आज आलोय कारण जी खाताच्या टॉल्या ज्या आणल्या होत्या ना त्यातली एक इथं येऊन पडली आणि एक ट्रॅक्टर तिथं घुसल्यामुळे तिथंच पडली. ती लोकांच्या रानात आणून इथं छाटायच्या अगोदरच आम्हाला खात टाकायला लागते आता, कारण की लोकांना आडवं येते ना पेरायचं हे असल्यावर. तर चला चला मग. एका दादानी कमेंट केली गाय विकली का म्हणून, तर विकली बरं का गाय आमची. विकायची नव्हती पण विकली आता. चला असू द्या मग. बघा आम्ही आता खात तुम्हाला दाखवते कसा ट्रॅक्टर घुसलेला, खात कुठं पडलाय आणि ह्यांचं काय चाललंय बघू. तुमचं काय
खात घालून घेतो आणि नंतर छटतो.
चला मग. ही अशी झाडं आहे ती झाडा
मध्ये असं हे निला आहे काय बोल का काय बोल.
वल्लाच आहे. चला गाडी सावलीला लावली नाही, हात तर मला गार आहे बरं का.
हॅलो सर, पाटी किती आणले?
दोन
दोन ले खोरी
एकच
एक पाट्या तर एक खोऱ्या काय
असं आहे. चला चला चला. हे झाड
कट करते
वळलं तर काय येऊन पडणार नाही. चला तुम्हाला दाखवते खात कुठं आहे आणि कुठं आणायचं आहे ते.
लोक एवढं चगाळ झाले बुडात, खाली चिकुलच आहे हो. चिखलामुळं खुरपाई बी येत नाही आणि कुठलंच काय नाही.
तरी तणनाशक मारलं होतं, तरी हराळी आहे ती हराळी अशी जळत नाही ओरलं की लगेच जळली तरी ती फुटून येते हराळी. औषधं कुठल्याही मारा असं आहे. बघ कळणी काय करायचं निघून एक झाड छटाई ती चिखल असल्यामुळं काय काय खरं नाही हो. वापसा असला म्हणजे ते चिखलामुळं काय कळत नाही. तरी बी धारच करून आता धाराचे खर्च करून पडतो.
कुठे आहे तिथं?
कुठे आहे? लय चिखल आहे.
लय चिखल आहे, ओलं गार आहे रानानं,
जाणवलं का
कारण ह्या रानाला पाजूर लागतोय हो. हे काय रान चढावरच आहे.
नाही हो. हे साहेब ओलं गार आहे रान.
हो मुटकं येते ते आहे का?
हम्म. तिकडे चिबूक आहे का?
नाही माघारी वळले. चला डबरी पाडून घेतली, एकदम झाला. मग ही डाळिंब खायला लागली, ती ती बी त्यांना गावले, ती म्या घेतलंय मागून. मागून दिलं कसं दिलं?
हा? काय ती अजून तर मागून दे काय
चला हे घेतलंय आपण डाळिंब, हे खाऊन घेऊया.
घेऊन.
चला इथं असा हात पडलाय आणि ती तिकडं असं ट्रॅक्टर घुसलेला, त्यामुळे इथं टाकायची पंचायत आली. तर चला डबरी पाडून घेतली बरं का बऱ्यापैकी, कारण आता डबऱ्यांचा कंटाळा, एक ते एक काम केलं कंटाळा येतो, थोडंही आणि थोडं ते असं घुसलंय बघा इथं ट्रॅक्टर. चला तर आम्ही घेतो खाट टाकून, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. चला झाला आमचा एवढा राहिला खात. आता ह्याचे ह्याला आता उद्या बघू, तोपर्यंत इथंच व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.